तू घेतले विकत की सांगते मला विकत घे मग पी. तुम्हाला दोघींना माहितीये का किती रुपयाची येते? बाबा, तुम्हाला माहितीये कितीची येते?
सुधीर परमार, मला काय माहीत, तुला माहीत पाहिजे ना, तू आणते आता.
स्वाती परमार विकत आणते का बाबा मी, की मला माहीत राहील? उंगली करते टेढी, मस्त करते खेळी. तुम्हाला तर माहीत आहे, ट्रॅफिक हवालदाराने पकडलं तर काही ना काही राहतं की चलान कापावं लागतं. आपलं डिपार्टमेंटही तसंच आहे ना? ताजमहालमध्ये म्हणे पाणी झिरपतं, मग कोण कॉन्ट्रॅक्टर असा असेल की चुकत नसेल? आणि चुकतही नसेल तरी गव्हर्नमेंटचे काम करतोय, पैसे तर लागतीलच ना? थोडी धमकी देते, फक्त हक्काचंच नाही बाबा, दुसऱ्याचे हक्काने घेते. धमकी तुमची मुलगी आहे, सांगते.
म्हटलं चालणार नाही, माझी बाटली वेगळी ठेवून द्यायची, नाहीतर काम होणार नाही. पुढच्या वेळेस पुढचा करायचा असेल तर व्यवहारात जे बसतं ते द्यायचं. मलाही माझा हिस्सा द्यावेच लागेल. कुणासाठी कमवतो आपण? परिवारासाठी. सांगते, मी नाही पीत पण तुम्ही घेता. बायकोचं टेन्शन होतं, घरातलं घरचं टेन्शन होतं, सांगावं लागतं, नाहीतर नुकसान होईल आपलं. तुझ्या बापाला घरचं टेन्शन होतं, माझं काय टेन्शन होतं? माझं नाव का बदनाम करतेस? तू घेतेस, सांगत जा ना. कशी बाई आहे तू, मुलीची इज्जत जाईल असं काम कर म्हणते. मुलं पितात, आईबाप सांगत नाही, तुम्हाला सांगायला सांगते. हे तुझं व्यवहार ज्ञान त्या आकाशसारखं आहे तुझं. दारू पिणे वाईट समजतात, वाईट असतं, सर्वांना सांगत बसशील का? आणि पिते म्हटलं की तिथं प्यायला जावं लागेल. थोडं जास्त प्यायला भेटतं, पण रिस्क आहे, जावई येणार नाही, आजी होऊन जाशील. काहीही बोलते, अशी मार खाशील मूर्ख. बघा काय होतंय, तुम्ही नाही सुधारणार, संध्याकाळी पिल्या वाचून राहणार नाही. इतकं तर कळतं तुला, मग कशाला वेळ वाया घालते?